नवरात्र उत्सवातील आजचा दुसरा दिवस. पाहुयात देवी ब्रह्मचारिणीची नवरात्री कथा. देवी ब्रह्मचारिणी हे देवी दुर्गेचे एक रूप आहे, जे नवरात्रीच्या 9 दिवसांच्या उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी साजरे केले जाते. तिच्या मागील जन्मी सती म्हणून आत्मदहन केल्यानंतर तिने पुन्हा जन्म घेतला आणि यावेळी तिचा जन्म पर्वतांच्या राजा राजा हिमालयात झाला. या जन्मात ती पार्वती म्हणून ओळखली गेली आणि याच जन्मात पार्वती ब्रह्मचारिणी झाली. इथे ब्रह्म म्हणजे तपस्या आणि चारिणी म्हणजे स्त्रीभक्त, उत्कट स्त्रीभक्त. एके दिवशी पार्वतीला नारद मुनींनी भेट दिली. नारद मुनीजींनी तिला सांगितले की या जन्मातही तुझा विवाह भगवान शिवांशी होऊ शकतो, पण त्यासाठी तुला कठोर तपश्चर्या करावी लागेल. लगेच पार्वतीने ठरवले की ती कोणत्याही प्रकारच्या तपश्चर्यासाठी तयार आहे. ती कठोर तपश्चर्याला गेली. ती काही सामान्य तपस्या नव्हती. तिची तपस्या हजारो आणि हजारो वर्षे चालली. पहिली 1000 वर्षे तिने फक्त फळे आणि फुले खाल्ली. पुढची 100 वर्षे तिने टिप्पणी केली. अरे मा, या टीकेमुळेच कधीकधी पार्वतीला उमा असेही संबोधले जाते. जेव्हा तिने पाने खाणे सोडले तेव्हा तिने स्वतःला दुसरे नाव मिळवून दिले. ते नाव आहे अपर्णा. इतक्या वर्षाच्या तपश्चर्यानंतर ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी तिला भेट देऊन आशीर्वाद दिला आणि त्यांनी तिला सांगितले की तिच्या तपश्चर्यामुळे भगवान शिवही प्रसन्न झाले आणि त्यांना ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळाला आणि या जन्मी दोघांचा विवाह होऊ शकतो. ब्रह्मचारिणी हे अपार त्याग, तपश्चर्या, एकांत, पवित्रतेचं प्रतीक आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आम्ही तिची प्रार्थना करतो की आम्हाला इतके सामर्थ्य द्या की आम्ही देवाकडे, आम्हाला जे आवडते आणि त्यागाकडे आणि एकांताकडे, तपश्चर्येवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करू शकू. या फॉर्ममध्ये तिने एका हातात जपमाळ आणि दुसऱ्या हातात कमंडल घेतले आहे. लोक तिच्याकडे शांती, समृद्धी आणि आनंदासाठी प्रार्थना करतात.
नवरात्रीचे अनुसरण करणारे बरेच लोक सर्व 9 दिवस उपवास देखील करतात. ते अन्नाशिवाय आणि कधीकधी पाण्याशिवाय जातात. त्या दिवशी ते देवी ब्रह्मचारिणीला शक्तीसाठी प्रार्थना करतात, जेणेकरून ते एकाग्र राहू शकतील आणि त्यांना जे हवे आहे ते हाताळू शकतील.